उतर ये. बरेस ना?
शि शिरकट एकटाच आलास?
हो. मयूर मयूर मयूर.
हा मयूर आला?
हम्म.
होय बा.
हो
का बेसाई ना?
हो, लग्न लग्न लग्नाला लग्नाला
हा शिमग्याला कोणाच्या?
लग्नाला. तो खालचा तो केसरकर आहे त्याच्या नांदगावचा लग्न आहे.
हा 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 असं नाही, आम्हाला कुठं बसणार नाही.
हम्म. <laughs> नको, गर्दी आहे तिकडे लय.
बायकोसला पण आणलीस?
नाही, दोघंच आलो दोघंच.
नाही, दोघंच.
हम्म.
हा
हो.
न मग ती राहील तिथं राहील ती.
हम्म. काय? हो हो.
तुला म्हटलं कधी याल?
आज जाणार आहो.
हा
आज जाणार आहो.
हा
हम्म. लग्न करून.
कुणाचा?
नादगावचा.
हा
नादगावात आहे ना
लग्न कुणाचा करून जायचं हो?
तो, नादगावात आहे एकाचा, केसरकरचा.
हा आणायची तिला ना. हा
आज जाणार आहो.
हा
हम्म.
काम सोडून?
नाही, काम सोडून कुठं, सुट्टी आहे आज.
हा हा
आज सुट्टी. हम्म.
मयूरला काय मयूरला काय राजा मिळली काय?
हम्म. राजा मिल्ली.
हा
हम्म.
मग शिमग्याला नाही यायचं बा?
काय?
नाही, शिमग्यालाच नाही यायचा.
शिमग्याला आता यायचं आहे परत. शिमग्याला सुट्टी पण पाहिजे ना.
हा
शिमग्याला सुट्टी पण पाहिजे ना. शिमग्याला यायचं आहे परत.
हं.
येऊ आता सुट्टा सुट्टा काढून ढीगभर.
हो बरं.
हम्म.
कधी काही बा, अरे वासरानु काही सारी रात काही रे चालत होती
हो,
बाई. कशाला रात्री रुत्रीचा बाबा येता नको.
रात्री चाललेले हो.
मग
हम्म.
जवळ आहे यायला.
हम्म लवकर निघाले दुपारी.
मग
दुपारी निघालेले.
मग
हम्म
तू आदिलीपूर म्हटलं आणि रवीची असेल बाबा.
हम्म
आता आधी कशाला करा आधी येत आहे.
अकरा वाजता आलो, अकरा वाजता.
हो
तू जागे होतीस काय?
इथं काय
मोबाईलात बसलाय तो,
हा
मोबाईल घेऊन.
लय राग येत आहे
कोण?
मयूरला, माझे राग भारी आहे.
मयूरला ना? हो मग
हा मयूर रागीट आहे.
<laughs> काय रे मयूर, रागीट आहे हा?
हा
त्याला विचारतोय काय रागीट, रागीटपणा काय करतोस? काय करतो तो? काय करतो? फटके देऊ त्याला, फटके देऊ, फटके देऊ काय त्याला? हा फटके देऊ त्याला?
हा
रागीटपणा करतो ना?
<laughs>
काय करतो का? काय बोलतो? काय बोलतो तो? हम्म काय बोलतो मयूर? मयूर काय बोलतो?
काय नाही बोलत
<laughs> रागीट आणलंय काय बोलतो? बापासला बोलतो मग चिडचिड करतो ना?
नाही. हो हो
<laughs> तो मग हसतोय हसतोय तिकडनं बसून.
असं. अरे त्याला समजत नव्हता तवा, <clears throat> आता ऐकलं त्याला.
हम्म आता अकला झालाय तो, आता नाही ओरडत तो. आता करतो तसा तेवढ्या पुरता तेवढा करतो.
हा, हा.
हसतोय बघ तिथं बसून तो.
त्याला खानापिना चांगला असता तर तर तुझे परत दणदणीत झाला असता गोरा फिट
दणदणीत दणदणीत नाही तो, तो खायलाच नको त्याला.
किस्ता करतो.
किस्ता करतो.
हो
हा बरोबर, किस्ता करतो.
खाण्याची ने खाताना आणि हुंगून बघतो बघतो त्याची परख
हा हुंगतो कोण का म्हात्रे? हुंगतो कोण?
परख. आता आपल्या घरात असेल काय तर.
डु डुकरा अंगारा डुक्कर डुक्कर हुंगतो ना? डुकर
हो
डुकरासारखा पहिला हुंगतो ना खायला.
त्याचे पण सोय माहिती आहे. परमालून बघीन आणि मग तोंडात घालीन असं आहे.
हा ब्राह्मणाचा आहे तो, बा बामणाचा आहे.
हो बाबन बाबन बामणाचा पण तो सालच पडला ना आता.
हम्म.
आज सुट्टा असता ना सुट्टा तर बघितली असतीस सुट्ट्या कामात.
<laughs> हम्म.
हो
हम्म.
हॉटला भेटल्यात तर बघितले असतास.
हा हो, हाटलात नाही तो जाणार. तो हाटलात करणार, तुला वाटतं हाटलात करल तो?
हॉटला तर करते
तो करतोय, हुंगून घेतो तो.
आता.
मग आता कसला करतोय?
आता नाही करणार तो. आता
खाताना पण हुंगतो तो. हॉटेलात भांडी घासेल.
आता आता त्याला तर बंदी केलेली आहे सालत म्हणून.
<laughs> हम्म.
त्याच्या सकाळी बाहेर पडला जर तुकडा खाऊन तर सण पाहू द्यायचा.
किस्त करी आहे
किरो किरो
तो, आपल्याला भांडी घासायला बोल हॉटेलात.
हो
<laughs> तो घासेल.
हा घासतोय भांडी घासताय ते मग.
बामण आहे तो, पक्का बामण, घाणेकरांचा बामण. ना काय तो वाचलाय.
खाण्यावर खाण्यावर बसला काय गेला तसा हुंगून बघायचा, हुंगून बघा. अरे बघतोस काय हुंगून, माणसानं केलं नाही ना.
<laughs> तसाच आहे तो, नाही त्याला वाटत काय.
म्हणजे आहे त्याची.
हम्म. मी जास्त आहे, मी जास्त.
ए बाबा बुडकीचा कुठं पत्त्या नाही ना.
कोणाचा?
ऋतू हा
ऋतूचा? ऋतूचा हाय.
कुठं आहे?
हाय ऋतू तिथं पुण्यात.
जिथे आहे ना.
जिती हाय.
असू दे, काय करते
हाय हाय. हा काय नाही, हाय बरी आहे.
हाय असू दे कुठंतरी जिथे.
कुठं चाललीस?
त्यांना मला वाटलं काय केलं आणि कुठं कुठं गेले.
हा दुकान नाही, हाय हाय, कुठं नाही गेले.
असू दे, ये नाही तर नाही पर असू दे.
हम्म. असू दे. हम्म.
हो
हाय हाय. कोरेगावला गेले होते.
हो पंधरा दिवस होता काल आला.
हम्म हम्म.
काही दिवस मी निघाला होता पण तिथं आकाशचा मग काय तिथं ते झाला हरला नको होते.
हम्म. हम्म. तिने पण काहीतरी ती लावला नव्हता, मुळा लावला नव्हता, मुळा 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 मुळ्याची भाजी लावला नव्हती ना माग, घराच्या माग
हा कुठे गेलं गे गुरा मोकला नुसता आता बघतोच नाही किती ठेवतायत भुरी
भाजी लावली नव्हती, ती दिला नव्हती. हम्म. हम्म. काय भरी ठेवतात
गुरा वासरा
तर काय.
त्या पो पोर येतील का नाही शिमग्याला आले तर?
येतील तर काय येतील.
हा येतील शिमग्याला. तुझ्या सांगितलं तर लावू नको म्हातारीला, आम्ही येतो म्हटलंस तुम्ही सावकेश या बाबाजू म्हणा आपली माझ्या घरात जाऊ द्या.
हम्म हम्म या वेळ आहे शिमग्याला, शिमग्याला वेळ आहे अजून.
हा हो
आज तारीख किती? तेवीस तारीख आहे आज. आज तेवीस म्हणजे अजून पंधरा दिवस, पंधरा वीस दिवस आहेत अजून.
ये यायला तसं मग
हा, वीस म्हणजे वीस नाही म्हणजे तशी पंधरा वीस एक दिवस आहे, सतरा अठरा दिवस आहेत अजून. हम्म.
तसंच मी राहत आहे.
हो वेळ आहे अजून. आपल्या इथे पण आता भरतील ना, आता येतील आपलं पण खेळी वगैरे.
हे येतील नोकरीवाले येतील,
हम्म
एवढ्यात नाही यायचं.
हम्म
माझा मयूर नाही यायचा नाही
येईल येईल तो पण येईल.
<laughs> येत
हम्म येतील बाकी आपल्या पोरा येतील सगळी. हम्म
म्हणतात
सगळे येतील शिमग्याला.
नको म्हणा नाही राहायचं मी लय.
<laughs>
<laughs> म्हटलं कुठू नको, आता शिकतेस तर शिक, मग ये तुला राजा पडेल तेव्हा.
हम्म भेटते राहत आता काय.
हो नाही गेली तुम्ही आली कोण आहे तिथं?
हम्म
ती बायको पण येईल नाही मग मग कोण आहे तिथं?
हम्म
कशी म्हातारी हा
त्याच्या अगोदर पुनावली पुनावली कांदे करीन.
कुठ कुठं येते का झाले
हम्म आली नव्हती ना अगोदर.
नाही बाबा, ते झाले काय
काय झालं?
मेली नाही.
कधी
हा
कधी
तुला ठाऊक नाही काय?
आम्हाला कोणी सांगितलं नाही.
उद्याच मेली बाबा, कुणाचा दिवस दिवस झाले बाबा, मेली म्हातारी माझी मेली बाबा.
हम्म हम्म हम्म
एक वर वर सगळ्या पुन्हा फिरली
हम्म
का आणली नव्हती पोलिसांनी धरून ती.
कोणाला? हा ती पळून गेलेली तेव्हा ना.
हो
हा आणली नव्हती.
हो बा, गाडी करून एक तरी किती खर्च करू
हम्म हम्म
काय. अरे क बाजारात काय तसलेल्या धरून मारून ब टाकतात.
हम्म हो कोण विचारते तिथे?
काय मग कोण विचारताय तुझं आहे का माझं आहे?
हम्म तुझ्याकडे असलं तर आहे, नाहीतर नाही, असं असतं.
हो हो काय नाही बाबा,
नाही नाही तिथं तसलं काय नसतं.
ते असली येड्या येड्याला ठेवतायत.
येतेस पुण्याला
कोण हट, मी मग बघितलं
तू? <laughs>
दोन दोन तीन तीन महिने राहिला.
चल मग आता.
आता दादा गेल्या साली मोठली नाही गाडी टाकून नेत होती.
हा
हा म्हणा मी मी नाही
मग मग का ग?
वर जायला तिचा
<laughs>
मला ठाऊक नाही.
कुठं
हो
कुठं वर जायला?
तर काय तिचा खो खाली आहे.
हो, पायऱ्या चढायला लागतात ना.
हो मग
हम्म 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 हम्म.
हां
अच्छा, तुला तुला लक्षात कसं काय एवढा?
हां
हम्म? लक्षात राहतो तुझ्या आता एवढा?
हां त्या खाली ब आलास तर मला म्हणायचे अगं वर ये ना, अगं म्हणा हे ये ना, चल बाई चल आनापाले हे चल.
हम्म हम्म
रजुक चांगलं आहे.
हम्म हम्म हम्म. खाली आहे काय?
हो रजूचा ना तिथं महिनाभर होता रजुक ना म्हातारीची तवा.
हम्म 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 हम्म
रजुक रजुक चांगलं आहे आपल्या गावामध्ये असा मैदान अशी खोली खाली सगळी खोल्या.
हम्म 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 हम्म. हा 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 हा.
रजुक चांगला आहे आपल्या. येतील शिमग्याला आली तर.
नाही येतील किती लोक?
हा
येतील येतील.
हो येतील येतील, खेली येतील ती रोज
हम्म
साना भरून आहे की नाही देवाला येतात.
हम्म हम्म. का लग्नाला येतेस काय तलगरात?
जातो कुणाच्या
दगडू नेवऱ्याच्या पोरीचं लग्न आहे.
हो जा
चल गाडीवर ना, गाडीवर ना जाऊ आपण.
जा बिना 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 मी आपली माझ्या घरात म्हणून ते बाया सगळं बाई म्हणा तुझ्या गावा घरात माझ्या घरात नेऊन ठेव. तो नवरा तर नवरा तलगरास यायचा आहे का नवरी गेली?
कुठं गेला न तो काय माहिती, तू मुंबईलाच गेला होता. हा
नवरा तलगरास यायचा आहे
नवरा काय माहिती आहे कुठं काय.
कोकणला जायचं लग्नाला.
कृपया भांड्यांचा आहेर आणू नये. मग कसला आणू?
जाऊ दे.
शेणपुडे आणू काय?
भांडी म्हणजे भांडी नाही न्यायची.
भांडी नाही न्यायची. हा, पोपलनला कोण आहेत ग आपले घाणेकर?
काय ह्याला मारतायत काही वय आहेत घाणेकर म्हणजे थोडं आहे घाणेकर
को कोण आहेत? काय नाव काय त्यांचं? नाव काय आपले? आपले कोण आहेत? नाव काय त्यांचा?
ते सूर्यका
हम्म
दिसून ही निलकवालीची ह्या काय दो दो दोघी तिघी घाणेकराकच गेलेले आहेत.
हम्म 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 हम्म.
काय झालं, चार पाच घर आहेत
हा.
तिकडं, तर गरसने येऊ यावं इकडं खाली तिकडं चार पाच घरा
ती शेवरीत दिलेली ती पण घाणेकराचीच होती.
हम्म, हम्म.
बाब्या घाणेकराची.
वाडी आहे वाडी.
आपल्याला आपल्याला आप, आपल्या ह्याच्यातले येतात काय ते? नात्यातले येतात आपल्या?
आपण काय गेले अशी प प- पत्रिक बित्रिक तर येतात.
ते आपल्या नात्यातले येतात ना?
आपली ही जात आहेत.
आपल्या नात्यातले येतात ना ते.
हो.
मग बाई कोण ग? बनीबाई, बनीबाई घाणेकर, बनीबाई घाणेकर, बनी घाणेकर.
का?
इथं नाव लिहिलेलं आहे.
का? हा हा हाय.
हा.
हाय फोफलेनेस.
म्हातारी आहे.
हो, पहिली पहिली माझ्यासारी.
बन हो काय? बनीबाई हरिश्चंद्र घाणेकर.
हा.
हा, कोण ती? कोण?
ते आपली घाणेकरकच आहे.
घाणेकराची आहे का?
हं. फोफल्यांची ना?
पोपलन पोपलनची.
हो, फोफल्याने अशी आहे.
अर्चिता अनंत घाणेकर.
हाय हाय बाबा.
हम्म. कोण जात नाही ना?
ते मला कधी जायला मिळतंय ना, पैसे भरायला जायता येत कुठं ना, काय करताय.
हम्म.
बास होऊ दे त्यांचे पैसे.
हम्म.
आपली नोकरी बघा ना, आपला शिमगा येते, पैसा हवा हाता हातात.
हम्म.
पैसा नाही तर कोण नाही इथे विचारायचा.
हम्म. ये सही बात कही है.
हा.
ये खरं बोललीस.
नाही बाबा.
अरे काय ती माकडा कंटाळा देतात ना.
हो
माकडा बघतेस ना, शिरतात घरा, शिरका ठेवतात घरात?
हो हो.
काहीच नाही.
घराशीच आहे तांदूळ पांदूळ काय आठ आठ
घ- तांदूळ तेल पण पितात ती लोक.
तांदूळ बिंदूळ काय का शिरतात.
तांदूळ नाही, तेल पण पितात.
अरे ते ना अं, अशी कवलं ना, ते अशी करतात का ना, ती सरली नाही त्यांना शिराया.
हम्म. हम्म. हा हा हा.
तो खाली काय कर.
काढतात कौल.
हो, अशी चांगली नाही, अशी अशी आली कवलाना शिरायला शिरतात.
हम्म हम्म. हा.
हकडं किती तू बंदोबस्त कर म्हटला, पोत्यात घाल.
शिरतात. हम्म. नाही, काय नाही होत.
हो
ते कशात न पण शिरतात. ते कौलाचे ते हे आहेत ना, तिथून पण शिरतात ते.
हो बघ, एवढी कवलं वा शिरायला वाव करतात.
हम्म.
हई रवे बाबाची कोंबडी रोवणात ठेवलेली कोंब
हो, त्याची अंडी पण नेतात रावणातली.
अंडे न हो, एवढं अंडे पण खाल्ली आणि ती कोंबडी पण खाल्ली जाऊ जावं.
कोंबडी पण खाल्ली ना काय?
तो काय हो सगळा खोलीत ठेवलेली तिकडे ती व्यवस्थित खोलीत.
हम्म. हम्म.
तर अंडे ठेवतात तिला वाटला.
हा हा हा.
आता कुठे गेले शिमग्याला का काय ते कुणा ठाऊ.
हम्म, कोण केलटी हा आले तर काय शिमग्याला कुठं जात आहेत मारायला ती.
केलती आता कुठे ते ना आंबा काजू बिजू झाला आंबा का.
आंबा आंबा नाही, ती माणसालाच खायला आलीत.
हो ते ती गेली असती पण नाही देत बाबा.
हम्म. नाही जाती त्याला कुठं काय, ते तिकडचे रान साफ केलेलं आहे ना, तिकड वरचा तिकडच्या खालचा कोरेगावचा रान साफ केलेला, तेव्हा ते वरती येतात ना इकडे.
हो हो. अरे वरती नाही तर काय आता एवढी झाली होती काय व- मरत रान नव्हता
हम्म. तेव्हा रान होता म्हणून तिकडे खाली होती, खायला होता त्यांना.
कोणा. हो इक इकडं आता घा इकडं
आता नाही, आता आपल्याकडे येतात, आता त्यांना इथं खायला भेटतो.
आपली काही येतात ते काय करतात ते बघशील नाही.
हम्म.
अशी कौला काढायची, ती बाजूला करायची शिरला.
कौला काढतात.
अरे ती म- भोगदा पाळून कसं जायचा पोटासाठनं जाल्ले आग लावाया.
हम्म. हो.
इकडे कुठं तांदूळ बिंदूळ असले तर वरपून खायचं हवं ना कसं खल्ली खल्ली नाही येत पण तुमची ते रोजचं.
हम्म. हो ना. हो, तांदूळ काय तेल पण पिली नव्हता घरातला. तेल तेल झाकणं काढून तेल पितात,
ए, काय काय तुझा मिलेल तर खातात
खातात. हा.
पोटाच्या घबीला
हम्म. तर काय करायचं त्यांना मग,
घ म्हणजे काय करतो
हाताला पण नाही भेटत ती.
तर गादा भरला की कशी जातात ते बघशील तर
हो, कौलं बिवलं टाकतात फोडून.
तर ती घडघडतात नाही.
हम्म हम्म.